आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा नगरपंचायत व नगर परिषदेसाठी आजपासून नामनिर्देशन पत्र भरण्यास सुरुवात. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा, दोंडाईचा व शिरपूर यांसह पिंपळनेर नगरपंचायत व नगर परिषदेसाठी नामनिर्देशन पत्र भरण्यास सुरुवात झाली आहे. शिंदखेडा नगरपंचायतीसाठी प्रभाग निहाय उमेदवारी अर्ज तपासणीसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी सोमवारी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं नाही. सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आपला उमेदवारी अर्ज तपासून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी शिंदखेडा नगरपंचायत प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आली आहे. यात उमेदवारांसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी दोन पथकांची व्यवस्था करण्यात आलेली असून प्रभाग एक ते नऊ व प्रभाग क्रमांक दहा ते सतरा याप्रमाणे प्रभागनिहाय सुनियोजित व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच सदर पथकाद्वारे उमेदवार यांचा अर्ज तपासला जाईल व त्यांना चेकलिस्ट देखील देण्यात आली असून चेकलिस्टची खात्री व तपासणी झाल्यानंतर आर ओ नितीन कुमार देवरे व ए आर ओ श्रीकांत फागणेकर यांच्याकडे अर्ज सादर होईल. त्यानंतर नोंद वहीत अर्जाची नोंद केल्यानंतर अर्ज स्वीकारण्यात येणार असल्याची माहिती शिंदखेडा येथील निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे यांनी दिली आहे. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नगरपंचायत शिंदखेडा नॉमिनेशन प्रक्रियेला आज सुरुवात झालेली आहे दहा नोव्हेंबर रोजी. अ, अद्यापपर्यंत पहिल्या दिवशी एकही अर्ज प्राप्त झालेला नाही, परंतु सर्व अ, पदाधिकारी त्याचबरोबर पक्षाचे जे अ, उमेदवार आहेत तर त्यांना आम्ही यापूर्वीच मीटिंगद्वारे आचारसंहिता आणि इतर प्रक्रियेबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या कक्षामध्ये देखील आम्ही बाहेर दोन पथके बन बसवलेली आहेत. दोन पथकांच्या माध्यमातून अ, वार्डनिहाय त्या ठिकाणी उमेदवारांचा अर्ज अ, तपासून घेतला जाईल. त्यांना चेकलिस्ट सुद्धा पुरवण्यात आलेली आहे आणि चेकलिस्ट ओके झाल्यानंतर मग ते आमच्याकडे, मी आर ओ आणि साहेब ए आर ओ आहेत, तर आमच्याकडे तो अर्ज सादर करतील आणि त्यानंतर मग अ, नोंदवहीमध्ये नोंद घेतल्यानंतर उमेदवाराचा अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. येतील. त्याचबरोबर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. शंभर मीटरच्या अ, अंतरापर्यंत त्या ठिकाणी कोणीही मिरवणूक वगैरे आणू नये किंवा अ, उमेदवार त्याच्यासोबत सूचक आणि दोन प्रतिनिधी अलाउड असणार आहेत. अ, या सूचना सगळ्यांसाठी आहेत आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची निगराणीसुद्धा तेथे लावण्यात आली आहे.
तसेच उमेदवारांसाठी अ, एक खिडकी अ, त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. विविध परवाने, उदाहरणार्थ प्रचार कार्यालय असेल, अ, चौक सभा असतील किंवा स्टार प्रचारक यांच्या सभा असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक खिडकीच्या माध्यमातून परवाने देण्यात येणार आहे. धन्यवाद. अ, ही अ, प्रक्रिया नॉमिनेशन स्वीकृती दहा ते सतरा नोव्हें नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. अठरा तारखेला त्या ठिकाणी अ, छाननी होणार आहे अर्जांची आणि त्यानंतर एकवीस तारखेपर्यंत अर्ज मागे घेऊ शकतील आणि जर अपील वगैरे असेल तर एकवीस ते पंचवीसपर्यंत अर्ज मागे घेऊ शकतात. सोबतच सव्वीस नोव्हेंबर रोजी अ, सर्वांना चिन्ह वाटप, उमेदवार जे पात्र ठरतील छाननीनंतर तर त्यांना चिन्ह वाटप होईल. दोन तारखेला त्या ठिकाणी अ, मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी घेण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.